कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन इचलकरंजीतर्फे गुढीपाडवा व महिला दिन उत्साहात साजरा. इचलकरंजी येथे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी सर व राष्ट्रीय महिला अध्यक्षा श्वेता चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सौ शाहीन समीर चौगुले, पश्चिम महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष यांनी गुढीपाडवा मराठी नववर्षानिमित्त आशा वर्कर या महिलांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी 20 आशा वर्कर महिलांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आशा वर्कर यांनी आपले मनोगतात कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे आभार मानले व त्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते टेके मामा यांनी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे कार्य समजावून घेऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पदाधिकारी अशोक पुरोहित, शोभा वसवाडे, मुमताज बैरागदार व परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित महिलांची योग्य आदरातिथ्य करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ग्रामदेवता न्यूज चॅनल सह कल्याणी चव्हाण.